नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज इथे आपण टिफिनसाठी जर भाजीला काही नसेल तर ही चटणी किंवा ही भाजी आपण नक्कीच बनवू शकतो. खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी इथे 4 ते 5 मीडियम आकाराचे कांदे जे आहेत एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आज आपण इथे kandyachi chutuny बनवतोय. तर डायरेक्टली कढई तापायला ठेवायची आणि तेल न घालता कांदे त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि किमान मीडियम फ्लेमवरती हे कांदे 5 मिनिटभर आपल्याला तसेच परतून घ्यायचे आहेत तेल न घालता. काय होतं, तेल नसल्यामुळे पटकन कांदा लाल होतो आणि आपल्याला नंतर परतायला जास्त त्रास होत नाही. आता पाहू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे त्याचा. अजून 2 मिनिटभर आपण याला परतून घेऊयात. थोडंसं मस्त असं लाल कलर त्याला आला की आपण आता इथे पाहू शकता इथे लाल कलर आलेला आहे कांद्याला. मध्ये कांदा थोडासा बाजूला करून घ्यायचा जेणेकरून आपल्याला फोडणी घालता येईल. मध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं. मध्ये तेल तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. तेल छान तापू द्यायचं. कढई तापलेली असल्यामुळे तेल पटकन तापलं जातं. आणि इथे आता हे तेल आपण तापून घेतलं आहे, जिरे मोहरी तडतडून घेतली आहे. आणि आता एक कांदा जो आहे तो आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तो छान असा मिक्स झाला की आपण यामध्ये कोरडे मसाले घालूयात, जसं की हळद, लाल मिरची पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालते. एक्स्ट्रा मसाले कोणतेच वापरायचे नाही. आणि चवीनुसार लाल तिखट घातलं, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला. याला छान मिक्स करायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ जास्त घालू नका, कधी कधी कांदा गोड असल्यामुळे मिठाचं प्रमाण कमी लागतं. आणि याला त्याला मिक्स करून झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटाची एक वाफ काढून घेऊयात. म्हणजे थोडंसं पाणी सुटतं आणि ओलसर चटणी तयार होते. याला छान मिक्स करून दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. मी शेंगदाण्याचं कूट करताना त्यामध्येच लसूण वापरलेला आहे. जर तुम्हाला डायरेक्टली तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट रेडी असेल तर तुम्ही लसूण फोडणीमध्ये घालू शकता. आणि याला छान मिक्स करून खूप खूप सारी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. आणि मस्त अशी आपली kandyachi chutuny इथे तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं, भाज्या खूप कमी भेटतात, डब्याला काय भाजी बनवायची हा खूप मोठा प्रश्न असतो. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यासोबत तुम्ही भिजलेली मूगडाळ पण वापरू शकता, तरी अप्रतिम लागते ही भाजी. चला तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.